आज आपण पालक पनीर कशी बनवायची ह्याची रेसिपी पाहणार आहोत. पाणी गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे कलर व्यवस्थित राहण्यासाठी ग्रेव्हीचा. आणि पालक मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कढईमध्ये घालून घेऊ आपण. जास्त वेळ करायचं नाही आपल्याला, पालक जास्त शिजू द्यायचं नाही पाण्यामध्ये. एक मिनिटभर झालं की आपण थंड पाण्यामध्ये, बाजूला थंड पाणी घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. याच्याने कलर याचा हिरवागार छान राहतो भाजीचा. आता थंड झाल्यानंतर मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे. पाहू शकता कलर किती सुंदर आला आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. कढईमध्ये चमचा घालून एक दोन चमचे तेल घालून घेऊयात. भाजी कितपत आहे यानुसार तेल घाला. तेल छान गरम झालं त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊत, खडे मसाले घालून घेऊयात. तेजपत्ता घातला आहे मी इथं आणि अद्रक लसूणचं पेस्ट खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं. याला छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे मी छान असे बारीक चिरून घेतले आहेत, ते पण आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत छान तेलामध्ये परतायचे आहेत. आपल्याला नेहमी वाटतं हॉटेलच्या भाज्या खूप छान बनतात, पण घरी पण तशा भाज्या बनवू शकतात. तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. कांदा परतायला वेळ लागतो, फुल गॅस नाही करायचा, मीडियम गॅसमध्येच करायचं हे सर्व. कांद्याला छान सोनेरी कलर येऊ द्यायचा, एकसारखा हलवत राहायचा असं, म्हणजे आपला कांदा करपणार नाही. आता सुके मसाले घालून घेऊ मध्ये, लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल मिरचू, काळं तिखट, आपले जे बेसिकचे मसाले आहेत दररोजचे ते घालून घ्यायचे आहेत. आणि इथं टमाटरची पेस्ट केली आहे मी मिक्सरला, ती घालून घेऊयात. पालक वाटलेल्याच मिक्सरमध्ये केल्यामुळे त्या टमाटरच्या प्युरीचा कलर तसा आला आहे. दोन मीडियम आकाराचे टमाटर घेतले होते मी. आता छान ग्रेव्हीला मीठ टाकलं आहे त्या चवीनुसार. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपण जेवढी छान भाजू तेवढी आपली भाजी छान बनते. पाहू शकता इथं तेल सुटलं आहे. आता आपली ग्रेव्ही भाजतच आली आहे पूर्णपणे.
एकसारखं हलवत राहायचं. झाकण ठेवून मी तेल सुटेपर्यंत छान ग्रेव्ही परतून घेतली आहे तेलावर. पाहू शकता आपली ग्रेव्ही इथं भा छान तेलात परतली आहे. इथं कसुरी मेथी घातली आहे. कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा, कसुरी मेथी घाला. आणि इथं किचन किंग मसाला घातला आहे मी आणि धने पावडर आणि जिरे पावडर घातली आहे. आणि जे आपण पालकची प्युरी करून ठेवली होती ते घालायची आहे आता. आणि मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. मुलं पालक आवडीनं खातच नाहीत, पण अशा जर पद्धतीने आपण रेसिपी बनवलं तर नक्कीच मुलांना आवडेल आणि पौष्टिक पदार्थ त्यांच्या पोटामध्ये जातील. आणि जेवढं तुम्हाला आवश्यकतेनुसार भाजी पातळ किंवा घट्ट करायचे, गरम पाणी घालून घ्यायचं भाजीमध्ये. पालकची भाजी जास्त, पनीरची जास्त पातळ नसते, जास्त पातळ बनवली नव्हती मी भाजी, मिडियमच ठेवली होती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट बनवू शकता. आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता आता पनीर घालून घेऊ. पनीर तुम्ही तुपामध्ये तळून वगैरे टाकू शकता, पण मला असंच आवडतं, मी असंच टाकते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की तसं ट्राय करू शकता. आता पनीर टाकल्यानंतर भाजी आपल्याला जास्त शिजवायची नाही, अर्धा मिनिटभर हे करायची आहे. आता वरून खूप सारी कोथिंबीर. आपली रेसिपी तयार आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.